नमस्कार मित्रांनो, आता सकाळचे वाजले 8. तर आपण जाणून घेऊ दुपारी आणि दुपारनंतरचा havaman update. छोटूसे अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण बघू शकतो मित्रांनो स्क्रीनवर, अमरावती, शेगावच्या भागामध्ये आज दुपारी आणि दुपारनंतर जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, नागपूरमध्ये खूप जोर आहे पावसाचा. नागपूर, गोंदिया या भागात मित्रांनो जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आपल्याला बघायला मिळू शकते. उमरेड, आर्वी, अचलपूर, वरुड या भागात मित्रांनो जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता दुपारी आहे. मित्रांनो, 2 ते 3 दिवसापासून नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये खूप जोर गाठलेला आहे पावसाने. मात्र इकडे फारसा जोर आपल्याला दिसत नाही उत्तर महाराष्ट्रामध्ये. उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये जळगाव, मालेगाव, नंदुरबार, शेगाव या भागामध्ये आपल्याला कुठे रिमझिम तर कुठे हलका पाऊस बघायला मिळू शकतो संध्याकाळपर्यंत. तर मित्रांनो, जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते कुठे रिमझिम सरी बघायला मिळू शकता आपल्याला दुपारीपर्यंत. तर मित्रांनो, मालेगाव, नाशिक, नाशिकच्या भागात जर बघितलं तर नाशिकच्या पश्चिमी भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर बघायला मिळू शकतो. त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, वाडा, जव्हार या भागात मित्रांनो आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, पालघर या भागात देखील आज जोरदार ते कुठे रिमझिम पाऊस तर कुठे हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे दुपारपर्यंत. कल्याण, डोंबिवली, मुंबई या भागात मित्रांनो आज हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. गोरेगावच्या काही भागामध्ये, पूर्वी भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, पुणेच्या भागात जर बघितलं तर पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या सरी तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. या भागामध्ये लोणी, वाघोली या भागा मित्रांनो आपल्याला हलक्या ते मध्यम सरी बघायला मिळू शकतात आज दुपार ते संध्याकाळपर्यंत. मित्रांनो, फारसा जोर ह्या भागात नाहीच आहे. श्री छत्रपती संभाजीनगरमध्ये मित्रांनो बघितलं तर त्या भागात देखील आपल्याला कुठे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. विजयपूर, श्रीरामपूर आणि पैठणच्या काही आसपासच्या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते आज दुपारपर्यंत. अहिल्यानगरच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील मित्रांनो आपल्याला आज फक्त ढगाळ वातावरण तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे.
मित्रांनो, खाली जर बघितलं आपण साताऱ्याच्या भागात तर साताऱ्याच्या पश्चिमी भागामध्ये थोडा जोर आहे पावसाचा. सांगलीच्या भागामध्ये, सांगलीच्या पूर्वी भागामध्ये, विजयापूरमध्ये मित्रांनो फक्त आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी या भागात मित्रांनो आपल्याला हलक्या सरी तर ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. फार जोर पावसाचा नाही मित्रांनो. लातूरच्या परिसरामध्ये देखील आपल्याला हलक्या सरी तर कुठे ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. इथं पण जास्त फार पावसाचा जोर नाही. नांदेडच्या भागामध्ये जर बघितलं मित्रांनो तर उत्तरी भागामध्ये थोडा हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता दुपारपर्यंत आहे. हिंगोली, पुसद, उमरखेड या भागात मित्रांनो हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. चंद्रपूरच्या उत्तरी भागामध्ये मित्रांनो आपल्याला जोर पावसाचा बघायला मिळू शकतो. चंद्रपूरच्या भागामध्ये उत्तरेच्या जोरदार त्याचा जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, आज जोर आहे तो नागपूरच्या संपूर्ण परिसरामध्ये आहे आज पण. तर ही होती मित्रांनो दुपारची हवामान अपडेट, छोटीशी अपडेट होती मित्रांनो. आपल्याला आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.